कोल्हापूरचे जे छत्रपती शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज, त्यांच्या काळात ना एक वाद उत्पन्न झालेला की त्या काळातले जे ब्राह्मण होते ते ब्राह्मण काय समजायचे की ब्राह्मण आणि वैश्य सोडून इतर कोणालाही वेदांचा अभ्यास करणं किंवा वेदांचा अधिकार नाही. एकदा काय झालं की शाहू महाराज ज्यावेळी स्नान करण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला नदीच्या तीरावर गेले त्यावेळी तिथं त्यांनी एक पूजा केली नदीच्या तीरावर. त्यावेळी त्यांच्यासोबत जो ब्राह्मण होता तो ब्राह्मण अधिकारी काही मंत्र म्हणत होता आणि शाहू महाराजांसोबत त्यांचा एक विद्वान पंडित आलेला. तर त्या विद्वान पंडिताच्या लक्षात आलं की हा जो ब्राह्मण आहे तो पुराणोक्त मंत्र म्हणतोय, तो वेदोक्त मंत्र म्हणत नाहीये. त्या पंडितांना शाहू महाराजांच्याही नजरेत आणून दिलं की हा वेदोक्त मंत्रांचा वापर करत नाहीये, पुराणोक्त मंत्रांचा वापर करतो. तर शाहू महाराजांनी त्या ब्राह्मणाला विचारलं की असं का करतोय तू, आम्हाला वेदांचा अधिकार आहे. तर त्यावेळेस तो ब्राह्मण शाहू महाराजांना म्हणाला की तुम्ही शूद्र आहात, तुम्हाला वेदांचा अधिकार नाही, वेदांचा अधिकार फक्त ब्राह्मणांना आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या मनात हे खटकत होतं. राजर्षी शाहू महाराजांनी काय केलं मग, राजर्षी शाहू महाराजांनी त्यानंतर वैदिक शाळाच ओपन केली, वैदिक शाळा सुरू केल्या त्यानंतर. आणि त्या वैदिक शाळेमध्ये सर्व जातीच्या मुलांना तिथं वेदांचा अभ्यास करायची परवानगी दिली. म्हणजे सर्व जातीचे लोक तिथे यायचे, विद्यार्थी तिथे यायचे आणि वेदांचा अभ्यास करायचे. म्हणजे ही घटना एवढी मोठी होती ना त्या काळात, राजर्षी शाहू महाराजांच्या निधनानंतर पण त्यांचे जे अंत्यविधी होते, अंत्यविधी ते सगळेच्या सगळे अंत्यविधी मराठा विद्यार्थ्यांनी केले जे त्या वैदिक शाळेमध्ये शिकले.
डोळ्यात फुटे अंगार भगन रक्तात जागू दे गाज भवानी माता.